तर मंडळी टायटलवरनं जर तुमका कळला असात तर माका काय म्हणायचा, पण माझो तसो म्हणण्याचो उद्देश नाही. खुण मारणे म्हणजे काय, तर खुण मारणे ह्यो एक मासेमारीचो प्रकार असा. तर तेका घाबरान जावची काय गरज नाही. खून म्हणजे वेगळ्या प्रकारचो खून नाही, तर ती खून असता म्हणजे अगदी जुन्या लोकांपासून, जुन्या पिढीपासून ही प्रथा चालत इलेली असा. आणि ही मासेमारी असत ना, खून मासेमारी, ती जुनी लोकं अगदी जेव्हा जाळी पण नाही होती त्यावेळाच ही खूण लोका मारत होती. तर ही खूण कशी तयार जाता, त्याच्यात कोणकोणते मासे मिळतात, ह्योच ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न मी करतोय. तर मंडळी मी विशाल आणि स्वागत असा तुमचं आपल्या Vishal_Salkar_Vlogsमध्ये या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी चला आता जरासुद्धा वेळ न घालवता, कारण काळोख पडत इलेलो असा, त्याच्यामुळे आपल्याक ती खून मारून पण येवची असा. म्हणजे एखाद्या ठिकाणी खून ती टाकतात, म्हणजे लोकं काय म्हणत, खून मारणे, खून मारून इले रे, खून मारून इले रे असं म्हणत. खून मारून म्हणजे काय, तो मासेमारीचा प्रकार हा, परत एकदा सांगतोय. तर ती आता आपण खून मारतलो आणि माझ्यासोबत असा निलेश. तर मंडळी चला आता काळोख पडता आपण तुमका दाखवते. हे बघा मंडळी, निलेश असा ना आता आपल्याकडे जुना मोरीचा ऐस होता, ताजा काय आपल्याक मिळाक नाही. आणि मंडळी ही बघू शकता, ही अशा प्रकारची ही खून असा. निलेशच्या चॅनलला पण तुम्ही जर समजा बघितला असेल ना तर याचो व्हिडिओ त्यांनी केलेलो होतो, तर तो पण जाऊन बघा. तर ही अशा प्रकारे खून असा आणि ही पूर्णतः बांबूच्या काठीन ओळली जाता. म्हणजे बघू शकता जी बांबूची काठी जी असताना ती भेतून वगैरे पूर्णपणे ह्या ओळला जाता. आणि त्याच्यानंतर आतमध्ये जाऊसाठी बघा अशा प्रकारची एक मांडणी तयार केली जाता. मग त्याच्यामुळे ना खेकडो असतात, मासे असतील किंवा चिंगूळ वगैरे जे आतमध्ये या होलमधून जाता. आणि बाहेर काढूसाठी मंडळी हे बघा ह्या अशा प्रकारचा एक दरवाजा तयार केलेलो असता. आणि ह्या ठिकाणी पण तशीच म्हणजे दोन्ही साईडतून मासे वगैरे जाऊ शकतात. एकदा का आतमध्ये गेले मासे की बाहेर येता येणार ना, बाहेर काढण्यासाठी फक्त ह्यो एक मार्ग असता, तो आपण बांधतलो. आणि आपल्या चारो म्हणून लावचो असा तो मंडळी बघा नीलू आता ऐस बांधता, म्हणजे ज्या मोरीचे पाकाटे वगैरे आपल्याकडे होते फ्रीजमध्ये ठेवलेले होते मिठात घालून, ते लावलेले असत, ते आता आपण आतमध्ये तो लावता असा. आणि ते लावल्यानंतर मग आपण ही आपली नदी असा, आपल्या गणपतीचो बांध म्हणतात तो, थंय आपण इलो. आणि निलेशची होडी नाही, निलेशने ही होडी आणलेली असा. निलेशने आपली जी होडी असा ती कामाक टाकलेली आहे. खंय टाकलं निलू?
कुडाळ.
कुडाळ. कोणाकडे?
माझा मामाचा झील आहे ना त्याचा गणेश फायबर म्हणून काहीतरी, हा माका पण नाव नाही माहिती माहीत.
हां, गणेश फायबर म्हणून. त्यांचो पण नंबर मी स्क्रीनवरती दिलेलो असाय. जर समजा कोणाक फायबरचे बोटी संदर्भात काय जर डिटेल्स हवे असतील किंवा नवीन बांधून वगैरे हवी असतात ना, तर खाली दिलेल्या स्क्रीनवरती त्यांचो नंबर असा, त्यांका तुम्ही कॉल करून त्यांच्याकडून डिटेल्स किंवा मा आपल्या नवीन बोट वगैरे हो तिचे डिटेल्स तुम्ही घेऊ शकता. तर मंडळी सचिनची होडी हय असा आणि माझी होडी असा ती त्या ठिकाणी लावलेली होती, त्यामुळे आता पाणी वरती म्हणजे कमी झालेलं असा, त्यामुळे आम्ही आता जी सचिनची होडी असा ती घेऊन मी हे खुणी मारूसाठी जातलंय. तर मंडळी खुणी आपण आता आपल्या पाच्यातच मारतलो काहीतरी, कारण खाली चलणारी जी चिंगूळ असा, खेकडो असा, तर तो आपल्याक त्या खुणीत मिळतलो. तर आपल्याक उद्या बघूचा असा काय काय प्रकारचे मासे किंवा खेकडे चिंगळे काय मिळता आपल्याक, तर आता आपल्याक उद्या समजतला. तर मंडळी आता आपण काळोख पडता म्हणून आपण पटापटा जातो, निलून पटा पटकन बांधून घेतल्यान. तर त्याच्या आधी नि जाणून घेऊया निलून हे खंयसून आणले. निलू खंयसून आणले?
आणलेले मी कुडाळसूनच.
कुडाळमधूनच आणलं.
हो. हा ते
आणि हे तयार कोण करता?
ते त्या ठिकाणी ना म्हणजे एक वस्ती आहे, माका पण माहिती नाही नक्की एक्झॅक्ट नाव.
हां हां
आणि दादाच्या तर्फेच घेतलेले ते.
अच्छा
तर त्यांका आम्ही ऑर्डर दिलेली होती आधी.
हां. मग तुका ह्यो किती रुपयान एक पडलो?
तर ह्यो एक पीस हजार रुपये.
एक पीस?
हा, एक पीस हजार रुपये.
एक पीस हजार रुपये.
हम्म, त्यांनी माका त्यांच्या रेफरलमध्ये एकोणीसशे पर्यंत दिले नाही करून.
पण अच्छा, म्हणजे दोन्ही एकोणीसशेला पडलेले असत.
हां.
तर म्हणजे दोन खुनी असत निलून घेतलेले असत आणि एकोणीसशे रुपयाक ते पडले असत, कारण दोन हजार रुपये त्यांनी सांगितले, शंभर रुपये त्यांनी कमी केले. पण मंडळी जर बघूक गेलास ना तर ही मांडणी तयार करताना जवळजवळ निलू त्यांका चार पाच दिवसाचो तरी कालावधी लागत असत ना?
हो, पण त्यांका तर सवय झाली ना, त्यांनी माका दोन दिवसात ना त्यांनी हे करून दिले नाही, कारण त्यांच्याकडे रेडी होता सामान.
सवय झाली आहे, बरोबर. म्हणजे रेडी होता.
हां, जर सामान नसत ना त्यांका जर खास ऑर्डर दिली तर त्यांका जरा वेळ लागता.
हां, म्हणजे ते समजा ते ऑर्डरी वगैरे घेतात काय? म्हणजे समजा जास्त करून जर समजा हे कोणाक जर हवे झाले आपल्या सबस्क्रायबर लोकांका किंवा आपले जे व्हिडिओ जे आपुलकेन बघतात, समाजला आपले जे सबस्क्रायबर लोक असतात त्यांका जर समजा असे खून हवे झाले तर ते मिळू शकतात काय?
हो, घेत. हो. बरोबर. मिळतील.
तर मंडळी जर तुमका पण असे जर खुणी जर वगैरे हवे झाले ना तर माका कमेंट करा, मी त्यांचो नंबर तुमका नक्कीच देईन, कारण आपले सबस्क्रायबर लोक असत त्यांका अशा काही गोष्टींचो लाभ वगैरे मिळाक हयो, ह्याच आपल्या व्हिडिओतून एक आपला सहकार्य होईत.
हो.
आणि आता पटाकन आपण आता आता सगळा ऐस वगैरे बांधलेला असा, निलू वगैरे हातपाय धुवून घेतात ते हात वगैरे, कारण त्या ऐसला वगैरे वास भरपूर होतो. आणि मुळात ताच कारण असतं मंडळी, ज्या ऐसाक वास वगैरे जास्त असताना त्याच्यात ॲट्रॅक्टिव्ह होता, म्हणजे जो काय मासो असतात किंवा खेकडो वगैरे तो असतात तो त्याच्यात जाता. आपल्याक उद्या समजातच की आपल्याक काय मिळताल आता, ते एकदा बघून घ्यावा. अशा प्रकारची ही खूण असता. चला तर आता जाऊया ना निलू. सचिनची होडी आता आपण काढलेली असो आणि सचिनची होडी घेऊनच जातलो. पाऊस भरता आणि बघू शकता आता संध्याकाळचे नाही म्हटलंच तरी सात वाजलेले असत मंडळी. हे बघा सात वाजता आपण आता जातो. पाऊस भरलो पूर्णतः.
चला तर मंडळी, सचिनचे ऑर्डर भरपूर असत, त्याच्यामुळे त्याका होडीतला पाणी वगैरे काढूक टाइम मिळत नाही. तसो बघ गेला आणि पाऊस पडून भरता. आपण त्याका एक छोटासा सहकार्य करूया. होडीतला पाणी जा असा तर काढून त्याका एक छोटासा सहकार्य करूया. त्याचे पगोले झाडा वगैरे सगळं आतमध्येच आहे. काठी आहे. तर मंडळी, निलेशने पहिले खूट पुरलेले होते ते खुणी लावसाठी, दोन साईटीक दोन खूट पुरलेले आणि ते आता काढतो. हेच लावतलं.
हो, म्हणजे ज्या ठिकाणी पालो पाचोळा कुजता ना त्या ठिकाणी ती जास्त करून असतात, कारण तो कुजलेलो पालो असता त्याका वास येता आणि त्या खाऊक म्हणा ते थंय थांबता जास्ती करून.
हां बरोबर. हां, आणि मग ते आतमध्ये त्या ह्याच्यात जाता खुनीत त्या.
हां हां, कारण त्याची होम ग्राउंडच त्या असताला ना, मग त्यात आपण जागेवर टाकलं तर मिळतले जास्त करून.
बरोबर बरोबर. मंडळी, ही पद्धत बघा, कारण खाली पण उतरायची पाण्यात गरज नाही. आणि हे आता खाली त्या खुटाक बांधून घेतले. आणि मंडळी हो बघा, ह्यो एक खूट असा, तेका तो बांधतलो. पहिलो आधी एक खूण असा ना, ती अशी बांधून घेतल्यान त्यांनी आणि वरचो जो दोर होतो तो आता त्या साईडला बांधता.
ही एक कोणते रेडी आहे.
तर ही एक खूण त्यांनी तयार केल्यान पूर्णतः. आणि आता बघा तो खाली त्या पाण्यात म्हणजे साधारण आपल्या क कंबरभरापेक्षा जास्त पाणी आहे ना, कंबरभर च्या वरती.
हो, जेव्हा सुकतं ना पाणी त्यावेळी हय जास्ती करून हो दुपार किंवा जांगाडभरपर्यंत पाणी असतं.
हां, डोपारभर डोपारभर तेवढा पाणी. आता सुकती की भरती आहे?
आता सुकती, आता भरती इली आहे, पण हयसं ॲक्च्युली सुकता, कारण आपलो आपलो बांधाराचो वर आहे ना, त्याच्यामुळे जास्त करून पाणी जोपर्यंत लेवल नाही होत तोपर्यंत सुकत राहतं.
अच्छा हां अच्छा. तर मंडळी आता एक खूट त्यांनी पुरल्यान आणि आता ह्यो खूट काय करतलो
लोकूट तेका लावूया.
ह्या कसं ह्याच्यासाठी, तर ठीक आहे.
हां हो,
तर मंडळी आता तो खूट बघू शकता, तो पहिलो निलून हातात धरलेलो खूट असा ना, त्या खूटला आपण एक जी आपली खूण होती ती बांधलेली असो, लावलेली असो. आणि आता दुसरो खूट असा ना, तो त्या दुसरी जी खूण असा आपली तेका लावता. आणि ह्याचो आकार बघू शकता, एखाद्या ढोलकीसारखो वगैरे मृदुंगासारखो वगैरे त्यांनी केलेलो हा. पुढे जरा तेका असो थोडंसं सेप दिलेलो हा, जेणेकरून मच्छा साईडला वगैरे असत ना मासे वगैरे जे असत ते रवतले.
सेम त्याच खुटाक बांधल्यांना तशीच बांधता. आणि अगदी मंडळी घर जर समजा पाण्यात वगैरे उतराचा नसात किंवा चिखलात वगैरे जाऊन असा हे कर, कारण ही जी खून असा ना ती आपण डीप पाण्यात पण मारतो, बरोबर ना निलू?
हम्म, पण जास्त करून पोळ म्हणतात ना, म्हणजे ज्या ठिकाणी फ्लो म्हणजे पाणी वाहून जाता, म्हणजे भरती ओटी होता आणि साधारणतः ढोपारवरपर्यंत पाणी शिल्लक राहतं ना, तर त्या ठिकाणी जास्त करून असतं चिंगूळ.
कारण हां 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 चिंगूळ वगैरे.
हां, आणि मेन गोष्ट
तर म्हणजे ह्याच्यात मिळतात कुर्ले पण मिळतात, चिंगूळ पण मिळतात, मासे पण मिळतात, सगळा ना ऑल इन वन ह्याच्यात सगळा मंडळी मिळता, पण जास्त करून चिंगूळ मिळतं ना, कारण जमनी बरोबर असल्या कारणान जमनी बरोबर चिंगूळ चालता, बरोबर.
हां, सगळं मिळतं, सगळं मिळतं. हो, त्याच्यासाठी मार असतो. हां, हो.
मग त्याच्यामुळे चिंगूळ आणि खेकडो वगैरे असतात तो जास्त करून मिळता आणि मासे वगैरे क्वचित प्रमाणात.
हम्म.
तर मंडळी ह्याच्यात ना काळंदर मासो असतात किंवा बोईट असतात किंवा खेकडो, चिंगूळ या प्रकारचे मासे जे असतात ना ते आपल्या खुणीमध्ये मिळतात.
त्याच्यासाठी ना त्याचो मार असतं एक, तो मार खोलूचो लागता.
हां, अच्छा,
आता ह्यो आपण केलो ना तो चिंगळाचो मार हा.
चिंगळाचो मार.
हा, पण त्या साईजमध्ये जर कुर्ली असली, खेकडो असलो तर तो जातच.
हां, म्हणजे ह्याच्यात पण मोठे छोटे असे म्हणजे माराप्रमाणे ते करून देतात आणि त्याप्रमाणे त्यांची कॉस्ट असतली, बरोबर?
हां, मारा. हो हो, नाही कॉस्ट एकच देतात ते. हो होय.
सेमच हजार रुपयाकच. अच्छा,
फक्त काय सांग, आपण आपल्याक जर हवे असतील ना तसे तर, पण खेकड्यांसाठी वेगळं येतं, हे वेगळी खूण येतं स्पेशल हो खेकड्यांसाठी.
हां, अच्छा अच्छा, हां,
हां, पण हीच आपण खेकड्यांसाठी पण वापरू शकतो.
बरोबर बरोबर,
म्हणजे मी त्यांका विचारले तसा, तर ते बोलले की असं तू वापरू शकतो, जर तुका नाही समज जर भेटले, तू नाराज झालास तर मग तुका एक ऑप्शन देते म्हणतात.
हां, बरोबर, अच्छा. तर मंडळी आता ही जी दुसरी खूण असा ना ती बघा पाच्याच्या या साईडला, पहिली होती ती त्या साईडला होती आणि आताची हाती ह्या साईडला तो खूट जो असा तो निलू मारता,
ही अशीच्या अशी राहते.
बरोबर. जशी जशी तू खूट पुरतलस त्याप्रमाणे त्याचो हां.
हां, सरळ राहते.
तर मंडळी आता तो खूट वगैरे पुरून घेतले ना आणि जी सरळ पूर्णपणे अशी सरळ रवलेली असा, कारण पाण्याचो फ्लो असा ना ती या साईडसून असं सरळ येता, सुकती भरती जे असा ती या साईडसून अशी लागता, त्याच्यामुळे दोन्ही दोन्ही जे होल असत ना ते प्रवाहाच्या दिशेनच ठेवचे आहेत ना दोन्ही होल, बरोबर.
हम्म. आणि त्याचा जो मार असतो ना, म्हणजे तोंड, त्या का सांग, उभे एक असतं खाली म्हणजे असं दोन तऱ्हेत बनवलेलं असतं ते.
हां, बरोबर.
आपण जास्त करून जमिनीकडून वर जाऊ काय अशा तऱ्हेने ठेवचा असता. म्हणजे काय सांग, चिंगूळ ही जमिनीबरोबर चालता पोयत, आणि ही
अच्छा, हां, बरोबर.
आणि जी खेकडे वगैरे आहेत ना ते खालसून चल असल्यामुळे ते पटकन येतील, त्याच्यामुळे आपण त्या ह्याच्यात ठेवायचं.
हम्म. बरोबर. तर मंडळी तुमका पण अशी जर खून वगैरे घेवची असतात किंवा तुमच्याकडे जर काय असा खुनीचा वगैरे प्रकार करत असतील ना तर कमेंट करून आमका सांगा आणि तुमच्याकडे काय रेटने विकली जाता ता पण सांगा. मंडळी आता आपण खून मारलेली असा आणि आपल्या उद्या उचलून बघूची असा. उद्या सकाळी साधारण किती वाजता?
सात एक वाजता येऊया.
सात एक वाजता येतलो निलू आणि मी. आपल्याक बघूचा आपल्याक काय मिळेल, आतमध्ये काय येईल आता आपल्या खुनीत. तर आईस वगैरे तर आपण भरपूर प्रमाणातच बांधलेला, कारण जा काय होता आईस आपण संपवलेला असा, खेकड्यासाठी आणलेला होता. त्याचो एक खुनीचो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊ होय म्हणून आता आपण संध्याकाळच्या एक वेळेक आपण इलेले असो. तर उद्या आपल्याक बघूचा. तर मंडळी कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ जर आवडलो ना तर व्हिडिओ मात्र नक्की लाईक करा. तर चला आता भेटूया उद्या सकाळी. आता काळोख पडलो, निलू आणि मी घरी जातो आणि सचिनची होडी पण आता पार्क करूया सचिनच्या जागेवरती. तर मंडळी सर्वांका सुप्रभात. सकाळ झालेली असा आणि आता साडेसात वाजत दिलेले असत. निलून सात वाजता सांगलेले, साडेसात वाजले आमका खाली येईपर्यंत. आणि आज मंडळी सोमवार असा, तर सोमवारची बरीचशी कामं असतात. आपलं सोमवारचो बाजार पण असता, आपल्या कामाक पण जायचो आणि बाजार पण करूचो असा. तर त्याआधी म्हटला आपण जे काल खून मारलेले होते, टाकलेले होते त्या ह्याच्यात पाण्यात, तर आता ते आपल्याक आता बघूचे असत आणि त्याच्यात काय काय मिळाला, काय मासे असत, खेकडे असत, चिंगूळ असा, जा काय असत ता आता तुमका व्हिडिओत दिसतला. तर चला आता आम्ही निलेश तर इलो, दोघं जण आता जाऊन ते खुनी वगैरे उचलतो आणि त्याच्यात काय असता ता तुमका दाखवतो. चला तर मग. <clears throat> मंडळी निलेश होडी काढता सचिनची. काल रात्री थोडंफार पाऊस पडलो, त्याच्यामुळे परत थोडाफार पाणी आतमध्ये साचला. चला आता आम्ही निघतो. जास्त लांब जायचं नाही मंडळी, हो पाचो च्या कॉर्नरलाच आपल्याक जायचा, कारण थंयच आपल्याक प्रवाह जास्त मिळता. त्यामुळे ह्यो बघू शकता, ह्यो पूर्णच पाचो हा. या ठिकाणी कुठे जरी मारला मारला ना तरी आपल्याक चिंगूळ वगैरे मिळू शकता. पण या ठिकाणी जास्त आपले बोटी वगैरे जे असतात, म्हणजे होडी वगैरे असतात ना, ते हयसून ये जा करत असतात, त्यामुळे थोडं प्रॉब्लेम होता. मग त्यामुळे आपण त्या ठिकाणी टाकलं तर थंय काय जास्त काय कोण जाणार नाही, फक्त कामानिमित्तच माणसं जातात. आणि आपले ह्यो स्पॉट असा तो होडी लावचो स्पॉट असा पूर्ण आपल्या गणपतीचो बांध म्हणतात तेका. चला निलेशने बोट काढलाय सचिनची, आता आम्ही निघतो.
म्हणजे हे बघा आता ह्यो आपलो पहिलो खूट असा, तेका आपली पहिली खून मारलेली होती, ती खून आता निलेश उचलता. बघूया आपल्या ह्याच्यात काय मिळता. लोट असा रे,
हम्म.
फिट बसलो. आतमध्ये चिंगूळ उडता, किती आहेत काय माहिती.
समजत नाही.
नाही
एकच आहे.
एकच. ही बघा मंडळी, पहिल्या ह्याच्यात एकच चिंगूळ आपल्या गेली, अजून तर काय दिसत नाही.
इथे एक
दोन
दोनच ते. तो काय विषय झाला माहिती आहे?
कशामुळे गेले ना?
आपला ताजा नाही होता ना.
अच्छा, म्हणजे आपण आईस जा लावलेला ना, आता जुना होता आणि नवीन आईस असला ना की त्या वासाक चिंगूळ वगैरे पटकन येतात आतमध्ये. सोडून ठेवले ना आता निलून. हे बघा, बघू शकता अशा टाईपमध्ये चिंगूळ आपल्याक मिळता. आणि आपण गरवक वगैरे जातो ती हीच वगैरे हीच घेऊन जातो, एका पोटूक म्हणतो. बघू शकतास तुम्ही, एका दोन पुढे पाय असतात मोठे अगदी. आता दुसऱ्या ह्याच्यात बघूया, आपलं दुसरं पिंजरो आहे त्याच्यात आपल्या काय दिसतात आता.
तर म्हणजे आता दुसऱ्या आपल्या खुट्याकडे येलो आपण. दुसरी खूण आहे असा आपली. एक तर आपली खूण फेल गेली, त्याच काय इला नाही, त्याका कारण होता ऐस जुना. आणि आता पण आपल्या ह्या खुणीत पण जुनाच ऐस हा. ह्याच्यात खेकडो अरे
हम्म.
चिंगूळ पण आहे एक दोन.
कुठे गेलो?
खंय गेलो? तर मंडळी दुसरी खूण पण आपली त्याच्यात ना ही बघा, ही पोटूक असा आणि आतमध्ये एक खेकडो इलेलो असा चावात रे तसो,
पहिली ही भांडण आहे ना. सोड.
काय नाही ना.
बघ, हात नाही पुरं घातलं. नाही.
तर मंडळी बघा, जुना आईस होता आणि जुन्या आईसला आपल्या एक एक कुर्ली आणि एक दोन तीन चार पाच चिंगळे मिळालेत, म्हणजे पोटूक जी म्हणतात ती. पण निलेशने पहिल्या टायमाक जेव्हा खून लावलेले आहे तेव्हा नवीन आईस लावलेले आहे आणि आतल्या आपल्याकडे ना आत आईस नाही होता, त्यामुळे आपण हीच लावलं.
जुनी ऐस होती ती लावलं. तर पहिल्या याच्यात तुका निलू किती मिळालेले चिंगळे?
तरी होते पन्नास एक होते.
पन्नास एक चिंगळे होते.
हो, एका ह्याच्यात पंधरा वीस पंधरा वीस निघाले.
होय ना.
हम्म.
तर मंडळी हे बघा, हे अशा प्रकारचे खून असत. आणि आपल्या फेल होऊचा कारण होता ता ह्या जुना ऐस, ह्या बघू शकता त्याचा पूर्ण हे गेलेला असा, म्हणजे तो वास वगैरे असता तो गेलेलो असा. पण तरी पण आपल्याक मिळाले. पण ते जर जास्त प्रमाणात जर आपले खून वगैरे असतील ना तर ठीक आहे, पण दोन खुनीत पण आपला काम चांगला होता. पण त्याच्यासाठी आपल्याक नवीन ऐस आणूचा लागता. मोरीचा जो नवीन ऐस असतला ना त्या प्रवाहाच्या दिशेन बा बांधून टाकून द्यायची, एखाद्या ठिकाणी खून मारून ठेवायची. मग आपल्या मासे खेकडे वगैरे जा काय ह्याच्यात येत, एकदा इला ना आतमध्ये की ता काही जावचा नाही, असे खून असत. तर मंडळी असे खून जे असत ना ते चांगल्या ऐसामुळे आपल्या चांगला फायदा होऊ शकता त्याच्यात. आपल्या कायच नाही तर निस्त्याक वगैरे तर हमखास मिळता. आणि पाण्यात पाय न बुडवता म्हणजे चिखलात वगैरे न जाताना होडीत बसून ह्या आपल्या काम करूचा तर खूप सोपी पद्धत असा. आणि आता तर आपल्या काय आज एवढा मिळाला नाही, पण नक्कीच नंतर आपण काहीतरी मिळाला तर आपण तुमका दाखवू, त्याचा प्रयत्न करू. तर नवीन ऐस आणून पुन्हा एकदा त्याच्यात बघूया आपण, एक व्हिडिओ त्याचो घेतलो. तर मंडळी तर मंडळी आता आपण काटावरती इलो, वरती इलो आणि निलेश ते खुणे होते तो घरात घेऊन जाता, कारण आता काय ते मारूचे नाहीत, कारण पुढे गणपतीची तयारी सगळी चालू असा. गणपती आपले लवकरच येतले असत, तर त्याच्यासाठी आपल्याक आता खादनात थोड्या दिवसासाठी स्टॉप घेवचो हा. खादनात काय आम्ही जास्त येवचो नाही, तर त्याच्यामुळे ते खुनी घेऊन जाता. आणि पाण्यात रवान कुजू नये, शेवटी तर लाकूडच असा, जास्त काही इफेक्ट पडणार नाही त्याच्यात, कारण खाऱ्या पाण्यात रवान ते आणि स्ट्रॉंग होतात. तर त्याचा नाही म्हटलंच ना तरी टिकण्याची क्षमता त्याची जास्त असते त्या बांबूंची, तर म्हणून पण आपण पण थोडी काळजी घेऊ काही. तर म्हणजे आज आपल्याला एवढा काय मिळाला नाही, पण मासेमारीचो ह्यो पण एक प्रकार तुमच्या लक्षात येऊ खयो, तुमका समजा खयो, म्हणून ह्यो आजचो व्हिडिओ होतो. तर नक्कीच व्हिडिओ एन्जॉय केला असतालाच, आणि ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जेणेकरून बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.